नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण न वाफवता एकदम खमंग आणि खुसखुशीत कोथींबीर वड्या कसे करतात ते पाहणार आहोत. कोथींबीर वडी करण्यासाठी एक जुडी कोथींबीर बारीक चिरून घेतलेलं आहे. एक बाउल कोथींबीर आहे, एकदम बारीक चिरून घेतलेलं आहे. कोथींबीर स्वच्छ निवडून धुवून मग बारीक चिरून घेतलेलं आहे. त्यामध्ये घालण्यासाठी मी ह्या कपने 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1.5 कप बेसन चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा धने पावडर, आलं लसूण मिरची पेस्ट आणि अर्धी वाटी तीळ घेतलेला आहे. कोथींबीर वडी आपण वाफून करणार नाही, कोथींबीर वडी मी वाफून करणार नाही, तर आपण उकळत्या पाण्यात सर्व साहित्य घालून चांगलं घट्ट होईस्तोपर्यंत बॅटर तयार करून मग करणार आहोत. आपण जशी पाटवडी करतो त्याप्रमाणे करून घेणार आहोत. तर मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घालते. यामध्ये थोडीशी जिरे घालते. जिरे तडतडले, त्यानंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली ते यामध्ये घालते. कोथिंबीर घालून चांगलं परतून घेते यामध्ये. तर एक कोथिंबीर तेलामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये बाकी साहित्य घालूया. ह्यामध्ये मी आलं लसूण मिरची पेस्ट घालते, जिरे पावडर, धने पावडर मिक्स करून घेते हे सर्व. त्यानंतर 1 चमचा हळद, पाव चमचा हिंग, त्यानंतर 1 चमचा ओवा घालते. ओवा थोडंसं चोळून घालायचं आहे. ओवा बेसन पचायला जड असतं, त्यामुळे गॅसेसचा वगैरे त्रास होऊ नये म्हणून आपण 1 चमचा ओवा घातलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून घेते. त्यानंतर यामध्ये मी आता आपण अर्धी वाटी तीळ घेतलेले आहे, त्यातील निम्म तीळ यामध्ये घालते. त्यानंतर आता आपण ह्या कपने 1 कप तांदळाचं पीठ आणि 1.5 कप बेसन घेतलेलं आहे. तर त्या दोन्ही मिळून 2.5 कप झाले, तर 3 कप मी यामध्ये पाणी घालते. दुसऱ्या बाजूला मी गॅसवर पाणी उकळायला ठेवलेलं आहे.
1.5 चमचा मीठ घालते. मीठ घालून मिक्स करून घेते सर्व हे. त्यानंतर आपण 3 कप पाणी घालूया. मी 3 कप पाणी उकळायला ठेवलेलं आहे, ते पाणी यामध्ये घालते. आणि यामध्ये बेसन आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घेऊया आपण. तर हे पाणी चांगलं उकळलेलं आहे. कोथींबीर वडी करण्यासाठी आपण जे पाणी उकळायला ठेवलं ते सर्व साहित्य घालून उकळलेलं आहे. आता ह्यामध्ये मी तांदळाचं पीठ आणि बेसन मिक्स करून यामध्ये घालते. पीठ मिक्स करत एकसारखं हलवायचं आहे, म्हणजे त्याच्या घोटाळ्या होणार नाहीत. तर कोथींबीर वडीसाठी आपण जे पीठ मिक्स करून घेतलं होतं उकळत्या पाण्यात, ते चांगला गोळा तयार होत आलेला आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून वाफून घेते. 1-2 मिनटं असं वाफेवर हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. नेहमी कसं आपण कोथींबीर वडी चाळणीत वाफून घेतो तर त्या पद्धतीनं नाही, तर मी हे वेगळ्या पद्धतीनं करणार आहे. आता ह्याच्यावर झाकण लावून घेते. पीठ चांगलं शिजलं की नाही आपण चेक करून घेऊया. अजून 1-2 मिनटं आपण झाकण लावून घेऊया. पीठ चांगलं शिजलेलं आहे, घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. आता मी हे एका थाळीवर थापून घेते. मी तेल लावून घेतलेलं आहे एका थाळीला, त्यावर हे मिश्रण थापून घेते. कोथींबीर वडी थापून घेण्यासाठी मी ही थाळी घेतलेली आहे. यावर ते आपण कोथींबीर वडीसाठी जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे त्यावर ह्या थाळीमध्ये मी थापून घेते सर्व.
आणि आता हे पसरून घेते चांगलं. आता हे मिश्रण, कोथिंबीर वडीचं मिश्रण आपण थाळीत घालून सर्व पसरून घेतलेलं आहे. आता त्याच्यावर थोडंसं आपण तीळ घालून घेऊया. सगळीकडे पसरून घेऊयात तीळ घालून. आणि हे हातानं चांगलं ह्याच्यावर चांगलं थापून घेते हे हातानं, म्हणजे तीळ पडणार नाही तळताना. आणि हे गार झाल्यावर आपण ह्याच्या वड्या कट करून तळून घेऊयात. कोथिंबीर वडीसाठी आपण कोथिंबीर वडीचं मिश्रण थाळीमध्ये थापून घेतलेलं आहे. गार झालेलं आहे सर्व. आता ह्याच्या आपण चौकोनी वड्या कट करून घेऊयात. सुरीने असे कट करून घेते, असे सर्व वड्या कट करून घेते. हे बघा, कोथिंबीर वडी ह्या आकाराचे आपण कट करून घेतलेले आहेत. आता हे तळून घेते मी. ज्यांना तळलेले आवडत नसतील त्यांनी असेच खाल्ले तरी खूप छान लागतात या वड्या. तळून घेतले की हे 4-5 दिवस सहज टिकतात आणि एकदम खुसखुशीत होतात तळल्यावर. कोथिंबीर वडी तळण्यासाठी गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण ह्याच्यात एक एक वडी, तर ह्यामध्ये मी एक एक वडी सोडते. आता ह्या एका बाजूनी तळल्यावर मग आपण उलटून घेऊयात. वड्या एका बाजूनी चांगले तळले गेलेले आहेत. आता मी हे उलटून घेते. मस्त असे गोल्डन ब्राऊन रंगावर वडे तळून झालेले आहेत. आता मी एका डिशमध्ये काढून घेते आणि बाकीचे वडे मी असेच तळून घेते. मस्त खमंग आणि खुसखुशीत कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. ते मी एका ट्रेमध्ये काढून घेतलेलं आहे. ह्या वड्या आपण पुदिना चटणी किंवा टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता. एकदम खुसखुशीत झालेले आहेत. अतिशय सोप्या पद्धतीने आपण केलेल्या आहेत ह्या वड्या. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.